19 फेब्रुवारी 1630. पण त्या अगोदर 3 दिवस काय घडलं सांगतो. 16 फेब्रुवारी 1630 ला मासाहेब कुठं होत्या? तर मासाहेब होत्या अहमदनगर जिल्ह्यात संगमनेर तालुका आणि संगमनेरच्या जवळ एक पेमगिरी नावाचा किल्ला आहे, या किल्ल्यामध्ये होत्या. म्हणजे अजून 3 दिवस जर जिजाबाई पेमगिरीवर थांबल्या असत्या तर छत्रपती शिवाजीराजाच्या जन्माची नोंद पुणे जिल्ह्याऐवजी नगर जिल्हा, जुन्नर ऐवजी संगमनेर तालुका आणि शिवनेरी ऐवजी पेमगिरी किल्ल्यावरती झाला असता. पण त्यावेळेला तो किल्ला मासाहेबांच्या करता शहाजी राजांना असुरक्षित वाटला असावा, तर काय पुरावा शोधावा लागणार आहे. म्हणून रातोरात मासाहेबाची रवानगी पेमगिरीवरून शिवनेरी किल्ल्यावरती केली आणि 19 फेब्रुवारी 1630 फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार शुक्रवार, सूर्यास्ताच्या वेळेला इकडे सूर्यास्त आणि एका भगव्या शिवसूर्याचा जगत उद्धारण्याकरता अवतार झाला. किल्ल्यातून बाई पळत आली. अहो ऐकलत का, काय झालं? मुलगा झाला, मुलगा, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला Maharashtra ला, नवे नव्हे मुलगा झाला भारत मातेला. छोटस बाळ पाळण्यामध्ये घातलं, आया बाया जमल्या, सुंदर पाळणा गायला, पाळणा गायला. गुडिया तोरणे करती कथा गाती गाणे, तुका म्हणे छंदे मन मोहिले गोविंदे. याप्रमाणे काही छोटी छोटी मुलं नाचायला लागली, त्याचं वर्णन शाहिरानं केलेलं आहे. शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती ही सुखात सारी प्रजा, हे सुखात सारी प्रजा. टाळ्यांची साध्या. आणि म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
ओ म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, ओ म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, ही सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा,
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, ओ म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा.
शिवराज्यात दिन पीडितांना मिळत होता न्याय, होते सारे ते भाऊ भाऊ, नव्हता कुठे अन्याय,
नव्हता कुठे अन्याय, नव्हता कुठे अन्याय.
शिवरायांनी अपराध्यांना, शिवरायांनी अपराध्यांना दिली बघा ती सजा, हे दिली बघा ती सजा. म्हणून म्हणती, म्हणून म्हणती, हे म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा,
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, हो शिवाजी माझा जाणता राजा.
जय हो. नाही भ्याला कोणाच्या बाला, कमी कुठे ना पडला, मर्द मराठा शूरसेनानी हक्कासाठी लढला,
हक्कासाठी लढला, हक्कासाठी लढला.
अखंड केली ही जनसेवा, अखंड केली ही जनसेवा, नाही पडला खुजा, तो नाही पडला खुजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा,
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, हो म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा,
म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून
म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा.
हे जाणता राजा. अशा रीतीनं शिवनेरी किल्ल्यावरती आनंद झाला. आया बाया जमल्या. उमाबाईने विचारलं, काय नाव ठेवायचं बाळाचं? गड होता शिवनेरी, शिवाई देवीच्या आशीर्वादानं बाळ झालं म्हणून बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. राजांच्या बद्दल बोलू, झाले बहु होतीलही बहु, पर याची सम हाच. शिवाजी राजासारखा राजा होणे नाही. कल्याणच्या सुभेदाराची सून, एका पठाणाची मुलगी राजांच्या पुढे आणली. राजे म्हणाले, वा, असीच अमुची हाई असती, सुंदर रूपवती आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. किती सुंदर आहात तुम्ही. पठाणाच्या सुनेचा गौरव केला. किती सुंदर आहात. आमच्या मासाहेब अशा असत्याना आम्ही असे सुंदर झालो असतो. आता आणखी एक तुमच्या डोक्यातला प्रश्न एकदा नील करतो. आमच्या मासाहेब अशा सुंदर असत्या तर आम्ही असे सुंदर झालो असतो, याचा अर्थ मासाहेब सुंदर नव्हत्या अशा नाही. मासाहेब अतिशय सुंदर होत्या म्हणून असा दिव्य सत्पुरुष जन्माला आला. पण आपल्या मातेपेक्षा परस्त्रीला मोठेपणा देणं हे शिवरायाचं खरं वैशिष्ट्य होतं, म्हणून आम्ही असे सुंदर झालो असतो. काय वाटलं असेल त्या पठाणाच्या मुलीला? लटपटणारे पाय थांबले, काळजाचे ठोके मंदावले, तिच्या मुखातून शब्द निघाला, मेरे मालिक जैसा सुना था वैसा ही है शिवाजी राजा. जसं ऐकलं होतं तसाच आहे, तसाच आहे. परस्त्रीला माते समान मानणारा राजा. आबाजी सोनदेवाला बोलावलं आणि सांगितलं, आबाजी सोनदेव, माझ्यापर्यंत पठाणाच्या सुनेला जसं सुरक्षित आणलं तसंच तितकंच सुरक्षित तिला तिच्या घरी पोहोच करा. असा राजा नाही होणार, नाही होणार, असा राजा नाही होणार. प्रत्येक मावळ्याचा सन्मान करणारा राजा, प्रत्येक मावळ्याचा. ज्यावेळेला स्वराज निर्माण झालं त्यावेळेला जसं Maharashtra ची राजधानी Mumbai आहे आणि देशाची राजधानी दिल्ली आहे, तसं त्यावेळेला स्वराज निर्माण झालं त्यावेळेला हिरोजी इंदुलकर नावाच्या एका सरदाराला बोलावलं. एवढा विषय घेऊन थांबतो. हिरोजी इंदुलकर नावाच्या एका सरदाराला बोलावलं. तरुणानो, गोव्याला आणि इतरत्र फिरण्यापेक्षा तुम्ही गडकोट किल्ले पहा, प्रेरणा मिळते, प्रेरणा. रायगड पाहिला की मन भरून येत. रायगडाची भव्यता, दिव्यता, रायगडाचं ऐश्वर्य, माझ्या शिवनेरी किल्ल्याचं ऐश्वर्य. कसे जगले असतील राजे, कसे वाढले असतील राजे, विचार जर केला तर मन भरून येत, भरून येतं मन. स्वराज निर्माण झालं, पण स्वराज्याला राजधानी पाहिजे, तिथून आपल्याला कारभार करायचा आहे. राजधानी निवडली रायगड. पण रायगडावर बरंचसं काम अपूर्ण होतं त्यावेळेला. एका मावळ्याला बोलवलं, त्या मावळ्याचं नाव आहे हिरोजी इंदुलकर. हिरोजी आला आणि महाराजाला मुजरा केला.
राजाने छोटासा गाठोडा घेतला आणि हिरोजीच्या हातात दिला आणि सांगितलं, हिरोजी याच्यामध्ये पैसे आहेत. त्यावेळेला होन म्हणायचे, पैसे आहेत, दागिने आहेत, सोनं आहे, हे घ्या, खर्च करा आणि रायगडावर सगळ्या सुख सुविधा पूर्ण करा, कारण राजधानी Maharashtra ची शोभून दिसली पाहिजे असा रायगड बांधा. हिरोजीचं मन भरून आलं. राज माझ्यावर जबाबदारी दिली. होय हिरोजी, सुंदर रायगड तयार करा. हिरोजी येतात, रायगडाचं काम सुरू झालं. भरभर भरभर कामाला सुरुवात झाली. 80% रायगड पूर्ण झाला आणि महाराजांनी दिलेला निधी संपला. पण हिरोजीने विचार केला, हे स्वराज्य सगळ्यांच्या करताय, मग खारीचा वाटा आपलाही स्वराज्याला असावा. राजे म्हणाले होते निधी संपल्यावर माझ्याकडे या परत मागायला, पण हिरोजी राजांकडे गेला नाही. मनात म्हणाला, आपण निधी गोळा करायचा आणि उर्वरित काम पूर्ण करायचं, मग राजाला बोलवायचं. काय स्वराज्यावर प्रेम आहे नाही, काय देशावर निष्ठा आहे नाही, किती त्या भगव्या ध्वजाच्या विषयी आतुरता आणि आपुलकी आहे नाही. हिरोजी घरी आला, पण डोक्याला हात लावून बसला. घरची गरिबी आहे, कसं काय निधी गोळा करायचा. डोक्याला हात लावला आणि थोड्या वेळाने बायकोनं पाहिलं आणि बायकोनं विचारलं, धनी काय खूप वेळचे बसलात, काही अडचण आहे का? सांगितलं, कारभारणी तुला माहिती आहे रायगड बांधायची जबाबदारी महाराजांनी माझ्यावर दिलेली आहे. हो, मग? पण दिलेला निधी संपला. राजे म्हणाले ते मला मागायला या, पण असं वाटतं कारभारणी निधी आपण गोळा करावा, स्वराज्यात आपला हातभार असावा. म्हणून घरी आलो, पण प्रश्न पडला कुठून निधी गोळा करायचा, आपली स्थिती नाहीये. बायको म्हटली, एवढंच ना, थांबा थोडस. वा, हिरोजीची बायको घरामध्ये गेली. होते नव्हते तेवढे अंगावरले, गळ्यातलं, नाकातलं, कानातले, पायातले, हातातलं सगळे दागिने काढले. थोडेफार घरी काही होते, एक गाठोडं बांधलं, फक्त मंगळसूत्र, काळे मणी फक्त गळ्यात ठेवले त्या माऊलीने आणि हिरोजीच्या हातात ते गाठोडं दिलं. धनी काय हे घ्या. काय आहे? माझे दागिने आहेत. कशाला? रायगड अपूर्ण आहे ना, तो पूर्ण करा. कारभारणी तुझे दागिने नाही म्हणू नका हो धनी, नाही म्हणू नका. शिवाजी राजे किती किती करतात आपल्या करता. एक एक दिवस असं वाटतं धनी, शिवबा राजा आपला बाप आहे, शिवबा आपली माय आहे, शिवबा माझा भाऊ आहे, शिवबा माझं सर्वस्व आहे. धनी अंगाचे कातडी काढून जर त्याचे पायतान तयार केले आणि राजांच्या पायात घातली तरी त्या राजाचे उपकार फिटणार नाही. धनी या दागिन्याचं काय घेऊन बसले, घेऊन जा.
हिरोजी निघाले. पुन्हा बायको म्हणाली, आणि एक करा, मी दागिने माझे स्वराज्याकरता दिलेत, शिवबा राजाला कळू देऊ नका. याला म्हणतात निस्वार्थ भावनेनं दिलेलं दान. जशी माय असते ना, करी लाभावीन प्रीती, लाभाची अपेक्षा न करता जी प्रीती करते ती माय आणि आई असते. तसं दान, दान याच्यातून काय मिळेल ही अपेक्षा ठेवली तर ते दान ठरत नाही. धनी कळू देऊ नका राजाला, जा. रायगड पूर्ण झाला. राजाला निरोप दिला. राजे आले, एक एक पायरी चढायला लागले, कौतुक करत होते, अरे वा सुंदर काम केलं हिरोजीनं. हिरोजी आला, महाराजाला मुजरा केला. राजा, हिरोजी काय सुंदर रायगड बांधला नाही, स्वराज्याची राजधानी शोभेल असा रायगड बांधला. राजा तुम्हाला आवडला? अप्रतिम, आखीव रेखीव देखणा, नजरेत भरणारा, शोभेल राजधानी अशी बांधली हिरोजी तुम्ही. राजा आज कृतकृत्य झालं, समाधान वाटलं, तुमची शाबासकी किती थाप पाठीवर पडली, आनंद झाला. हिरोजी नुसती शाबासकी नाही, आज तुम्हाला काहीतरी बक्षीस द्यायचं आहे, मागा. सांगितलं, राजा मला काही नको, तुमची शाबासकीची थाप पडली, तुम्हाला हे सगळं माझं काम आवडलं, ह्याच्यातच मला सगळं मिळालं. नाही हिरोजी नाही, आज काहीतरी द्यायचंच तुम्हाला. राजे नको, मागा हिरोजी. मागणाऱ्यानं काय मागावं? ज्याला मागते तो जाणता राजा आहे आणि मागणारा सुद्धा सामान्य नाही आहे. जगाचा मालक भगवान पर्वता पांडुरंग आहे, समोर तुकोबाराय आहे. हेची दान देगा देवा, तुझा काही नको देवा. हे जसं तुकोबारायने मागितलं तसंच माझ्या हिरोजीनं मागितलं. राजा एक तर मला काही नको, पण तुम्ही मागा म्हणतात म्हणून मागतो, एकच द्या. आपल्या अंगावरती शहारा येईल तरुणानो, एकच द्या. रायगड पूर्ण झाला, रायगडावरती जगदीश्वराचं मंदिर झालं. राजे त्या जगदीश्वराच्या मंदिराकडे जाणाऱ्या ज्या पायऱ्या आहेत ना, त्या एका पायरीला माझ्या नावाचा दगड लावा आणि त्याच्यावर फक्त लिहा, सेवेशी तत्पर हिरोजी इंदुलकर. एवढंच द्या राज, एवढंच दान मला द्या. राजे म्हणाले, हिरोजी काय मागितलं? तुमच्या नावाचा दगड पायरीला लावायचा आणि त्याच्यावरती लिहायचं सेवेशी तत्पर हिरोजी इंदुलकर. ठीक आहे, लावू दगड, पण हिरोजी, मला वाटलं तो सोनं नाणं मागणार, गावच्या गावात जागिरी मागणार, आणि नुसता दगड लावलं आणि तुमचं नाव टाकलं ना तुम्हाला काय मिळेल? आता ऐका, हिरोजी म्हणाला, राज जे आतापर्यंत कुणालाच मिळालं नाही ते मला मिळेल. काय मिळेल? ऐका राजे, ऐका.
राजांचे घट्ट पाय हिरोजीने धरले आणि तो म्हणाला, राजा तुम्ही ज्या वेळेला जगदीश्वराच्या मंदिराकडे दर्शनाला जाणार, एक एक पायरी चढत जाणार, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, आणि ज्यावेळेला माझ्या नावाच्या पायरीचा दगड येईल आणि राजे तुमचं पवित्र चरण कमल माझ्या नावाच्या पायरीवरती पडेल ना राजे, राजे तुमच्या पवित्र पाय धुळीनं माझ्या हिरोजीच्या मस्तकावर दररोज अभिषेक होईल. याच्यापेक्षा तरी दुसरं काय मागू, याच्यापेक्षा तरी दुसरं काय मागू. याला स्वराज्याची निष्ठा म्हणतात. ही स्वराज्याची निष्ठा आहे. जसा एक धरीला चित्ती आम्ही रखुमाईच्या पती, एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम आणि काचे काम नाही आता. जसं एकतेचा भाव आहे, दुसरं काही नको. अशी माणसं मिळवली, अशी माणसं मिळवली. जीवा महाले माहितीये कोण आहे? अरे रस्त्यावर खेळ करणार एक पोरग होतं, जीवा महाले, जिवाजी महाले, खेळ करणार पोरग. दोन हातात दोन पट्टे घ्यायचं, सप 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 अंगाभोवती फिरवायचं. राजाने एक दिवस खेळ पाहिला, लिंबू घेतलं आणि उजव्या पायाच्या अंगठ्याखाली ठेवलं. राजे म्हणाले आता काय होईल, त्याला लागेल. म्हणे बघा राजे, असे सप सप पट्टा फिरवला, सपकन असा पट्टा फिरवला, अंगठ्याच्या खालच्या लिंबाचे बरोबर दोन भाग झाले. इतका नेमबाज. त्याला स्वराज्यात घेतला आणि कामी आला. सय्यद बंडा पळत आला, महाराजांच्या मानेवरती वार करणार, एवढ्यात वायूच्या गतीनं, विद्युत गतीनं जिवाजी महाले पळत आले. सय्यद बंडाचा महाराजांच्या मानेवर होणारा वार हातासन तलवारी परतावून लावला. म्हणून होते जिवाजी, म्हणून वाचले शिवाजी. अशी माणसं या स्वराज्यामध्ये निर्माण झाली आणि हे स्वराज्य घडलं, हे स्वराज्य घडलं. अशा त्या छत्रपती शिवरायाला शाहिराचा मानाचा मुजरा. शाहिरानं साज चढविला, शाहिरानं साज चढविला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. आज गायलं शिवचरित्राला, नगर जिल्हा शेवगाव तालुक्याला, मुक्कामी भातकुड गावाला, पूर्ण चढून शाहिरी साजाला. शाहीर
कल्याण गात पोवाड्याला गात पोवाड्याला जिरहाजी गात पोवाड्याला जिरहाजी गात पोवाड्याला जिरहाजी.
खर तर माझ्या प्रत्येक दिवशी कीर्तनाला आणि पोवाड्याच्या कार्यक्रमाला म्हणावं लागतं, कार्यक्रम संपला आता उठा. पण चाटे सर आणि संयोजन समिती पुन्हा कधी जर वेळ मिळाला तर सुंदर शिवचरित्र कथा करण्याकरता मी पुन्हा येईन. म्हणजे शिवचरित्र कथा करायला परत येईल असं मला म्हणायचं होतं. शिवनेरीत पाळणा बांधिता हलवी बाळाला जिजाबाई,
जिजाबाई हलवे बाळाला, काळाचा तो काळ शिवाजी आले जन्माला.
काळाचा ते काळ शिवाजी चिर चिर हे चिर जी, चिर चिर हे चिर जी, भारत माता की वंदे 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 धन्यवाद.
जय. मातरम. मातरम. मातरम.